नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ पवार स्वागत करतो तुमचं NpDriveMarathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत hero Xoom 125 cc, जे की आहे इन्फेर्नो रेड कलरमध्ये. तर चला मित्रांनो, फ्रंटपासून सुरुवात करूया आपण. फ्रंटला जर बघितलं मित्रांनो तर वायझर ब्लॅकमध्ये दिलेले आहे. जर आपण खाली आलो तर रनिंगमध्ये इंडिकेटर दिलेले आहेत चांगल्या क्वालिटीचे. खाली आलो आपण तर मित्रांनो नंबर प्लेटसाठी जागा दिलेली आहे इथे. हिरोची बॅजिंग आहे. ब्लॅक, रेड आणि सिल्वरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे मित्रांनो इथे. हेडलाईट जर बघितलं तर हे DRL दिलेले आहे तिथे. हेडलॅम्प सेटअप दिलेला आहे पूर्ण LED मध्ये. या साईडने बघू शकता तुम्ही. LED मध्ये असल्यामुळे थ्रो चांगला आहे मित्रांनो याचा. चांगल्या प्रकारचे लाईट दिलेले आहे इथे. टेलिस्कोपिक सस्पेन्शन दिलेले मित्रांनो इथे. रिफ्लेक्टर दिलेला आहे मित्रांनो इथे. रेड आणि ब्लॅक मध्ये मडगार्ड दिलेलं आहे हार्डमध्ये, जे की चांगल्या क्वालिटीचं आहे.
फ्रंट टायर साईज जर बघितले मित्रांनो तर 110/80 14 ही टायर साईज दिलेली आहे आणि यामध्ये मॅकविल दिलेलं आहे. MRFचा झिपर टायर दिलेला आहे मित्रांनो इथे. चांगल्या क्वालिटीचा टायर आहे. डायमंड कटमध्ये अलॉय दिलेले आहेत. फ्रंट ब्रेक साईज जर बघितली मित्रांनो तर 220 mmचा डिस्क ब्रेक दिलेला आहे इथे. बायबरचा कॅलिपर आहे.
साईडला आलो तर मित्रांनो 125 ccची बॅजिंग दिसते इथे सिल्वरमध्ये आणि शार्प एज दिलेला आहे इथे स्पोर्टी लुकसाठी. खाली जर आलो मित्रांनो तर हे असं काही स्पेस दिलेला आहे इथे. रेड, ब्लॅक आणि सिल्वर असं काही कॉम्बिनेशन दिलेलं आहे मित्रांनो इथे. असे काही लुक येतो. या साईडला आलो तर फुटरेस्ट दिलेला आहे मित्रांनो इथे चांगल्या क्वालिटीचा. वरती जर आलो मित्रांनो तर FIची बॅजिंग दिलेली इथे. रेड, सिल्वर आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन सांगितल्याप्रमाणे दिलेलं आहे इथे. या साईडला आलो जर मित्रांनो तर समोर स्पेस दिलेला आहे मित्रांनो दोन्ही साईडला. मोबाईल चार्जिंग करण्यासाठी USB type A charging socket दिलेलं आहे मित्रांनो इथे. आपण मोबाईल तिथेच ठेवू शकतो स्पेसमध्ये त्या. इथे आलो तर डिसेंट स्पेस दिलेला आहे सांगितल्याप्रमाणे. वरती आलो मित्रांनो तर इथे एक नॉर्मलवालं हुक दिलेलं आहे इथे. आपण काही अडकवू शकतो त्यामध्ये. त्याच्यानंतर जर वरती आलो मित्रांनो तर ऑन ऑफसाठी स्विच दिलेले आहे. एक्झॉस्ट जर पाहिलं मित्रांनो तर आपण ब्लॅक आणि सिल्वरमध्ये येतो. सिल्वर कव्हर सध्या नाही आहे मित्रांनो त्याच्यावरती. झूमची बॅजिंग इथे दिलेली आहे, एक्सटेक लिहिलेलं आहे.
माग जर टायर साईज जर बघितली मित्रांनो आपण तर 120/70/14 ही टायर साईज दिलेली आहे मित्रांनो इथे. अलॉय कटमध्ये टायर व्हील्स दिलेले आहेत इथे. चांगल्या क्वालिटीचे व्हील्स आहेत. सिंगल साईड सस्पेन्शन दिलेलं आहे मित्रांनो यामध्ये. मागे जर आलो मित्रांनो तर ग्रॅब हँडल दिलेलं आहे इथे चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्युलसाठी लीड दिलेली आहे इथे, फ्युल भरू शकतो आपण इथून. रनिंगमध्ये इंडिकेटर दिलेले आहेत मित्रांनो इथे, LED मध्ये आहेत. सीट जर पाहिले मित्रांनो तर चांगल्या प्रकारे सीट दिलेले आहे, चांगल्या क्वालिटीचं सीट आहे, सिंगल सीट दिलेलं आहे मित्रांनो इथे. हँडलकडे आलो मित्रांनो तर आपण इथे स्क्रीन दिलेली आहे अशी, i3Sचं बटन दिलेलं आहे मित्रांनो, स्टार्टर बटन आहे, एलिमिनेटेड लाईट आहे त्यामध्ये. इकडे जर आलं तर लाईट बटन आहे, upper dipper passing button, indicator button आहे, हॉर्न दिलेला आहे मित्रांनो. LED instrument cluster दिलेला आहे मित्रांनो इथे. Bluetooth connectivity, turn by turn navigation, safety alert, speedometer, fuel gauge, odometer, trip meter, fuel economy, clock असे काही फीचर्स यामध्ये दिलेले आहेत. मागे आपण स्टोरेज चेक करूया मित्रांनो. यामध्ये असा काही स्टोरेज दिलेला आहे मित्रांनो इथे. 17 लिटरचं स्टोरेज आहे. एक फुल साईज हेल्मेट यामध्ये बसून जातं. लाईटही दिलेली LED मध्ये. लुक चेक करा मित्रांनो एकदा, कसं वाटतंय लुक. स्पोर्टी लुक दिलेला आहे पूर्ण. तर मित्रांनो आपण इंजिनबद्दल बोलूया. तर मित्रांनो यामध्ये 124.6 ccचा इंजिन भेटतो मित्रांनो. यामध्ये 9.92 PSची मॅक्सिमम पॉवर भेटतो मित्रांनो याच्यात. 5 लिटरचे फ्युल टँक भेटते मित्रांनो यामध्ये. जर कलर ऑप्शन बघितले मित्रांनो तर 4 कलर ऑप्शन दिलेले आहेत यामध्ये. किकचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो इथे. टेल लाईट जर बघितली मित्रांनो तर अशी काही दिलेली आहे मित्रांनो, LED मध्ये दिलेले आहेत, पण पूर्ण असे दिलेले नाही, दोन्ही साईडला दिलेले आहेत. इंडिकेटर सारखे वाटतात मित्रांनो, पण इंडिकेटर नाही आहेत ते. टेल लाईट दिलेली आहे तसे हिरोने. तर मित्रांनो हिरो झूम कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हिरोच्या कुठल्याही बाईकबद्दल तुम्हाला जर इन्क्वायरी करायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, ॲड्रेस देतो त्यांचा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.